झालं काय?
झालं काय एवढं?
हो हो काय एकटे एकटे बाजारी चालल्या, त्या म्हातारीला कोण सोबत नेणार?
हो जरा शांत हो.
तुला सांगितलं होतं ना, हाक मारलेली होती, मग राहिलीच कुठे?
काय म्हणतेस काय?
अगं ही बहिरी झाली काय ग?
तुला माहिती आहे ना मला ऐकायला नाही येत?
हा मग ही तुझी चुकी आहे.
काय म्हणते भुकी?
अगं काय ग ही?
अगं चुकी चुकी तुझी बोलते ती.
अगं काय म्हणते ही?
अगं खरंच ही बहिरी झाली दिसते.
तू सोड तिथं, तू काय कर?
तुला काय म्हटलं? माझ्या घरात ये आणि मला बोलून घेऊन चल बघ.
अगं तिनं हाक मारली होती तुला.
होय काय ग?
अगं हिला सांगितलं होती बघ हाक मारायला.
आता तुझे कान फुटले तर आम्ही काय करायचे?
काय बोललीस काय बोललीस?
तेवढं बरं ऐकू येतं,
तेवढं कसं काय ग तुला ऐकायला गेलं?
अगं मधी मधी येतं ऐकायला मला.
मधी मधी ऐकायला येतं. काय नाही, सगळी नाटक आहे तिची, आपलं नेहमीच आहे काहीतरी.
अगं एवढा उशीर का ग केलास मावशी यायला बाजारला?
अरे अरे काय आहे, काय काय? अगं काय सांगायचं पोरीनो तुम्हाला? अगं तुम्ही हाक मारली ना, अगं माझा नवरा झोपला होता बघ.
कुठं गे?
अगं आजारी आहे ना तो.
मग तू काय करत होतीस?
अगं त्याला दूध पाजत होती.
कुणाचं? अगं आता
अगं गाईचं दूध पाजत होती बघ.
म्हणजे काढून होय?
पोरगी चावट दिसते बघ.
अगं चावट काय त्यात?
अगं राधे, अगं माझा नवरा आजारी आहे, तर हातरुणाला खिळून झोपलाय बघ, त्याला दूध पाजत होती. अगं तुमची हाक आली, नवऱ्यानंच ऐकलं मग माझ्या.
होय.
बोलत्या हो पोरी बोलावताय तुला, जा लवकर.
आणि तेव्हा धावत आली तू.
अगं धावत काय, कंबर मोडली बघ माझी. काय सांगायचं तुम्हाला? अगं होता तेवढा माल, अगं बाजारी जायचंय ना, माल घेतलाय माल.
पण मावशी हे का आणलास? का रस्त्यावरचं काय भंगा बिंगार नाही ना जमून आणलं तर?
अगं दररोज बाजारी जाताना ह्याच्यातूनच मी माल येते बघ. अगं ते जाऊ दे, बाजारात निघालात ना, पण बाजारासाठी काय काय घेतलं ते सांगा तरी.
हो मग काय?
अगं मावशी हे काय तुला सांगायलाच पाहिजे का ग?
अगं बाजारात चाललीस ना, मग काय घेतलं तर सांग, सांगायला पाहिजे काय असं?
हो ग. अगं आम्ही साऱ्या पोरींनी वेगवेगळा माळ घेतलाय बघ.
आधी तुझं सांग काय घेतलं, त्यांचं राहू दे, काय घेतलं?
मी सांगते ऐक. अगं मावशी मी की नाही रात्रभर दही घुसळून घुसळून, ऐकतेस ना नीट की ते पण ऐकायला जात नाही तुला?
अगं ते घुसलतेस ते बघते बी आणि ढवलतेस ते बघते बी.
हा ते बरोबर तुझं का लक्ष आहे. अगं मी की नाही रात्रभर दही घुसळून घुसळून दह्याचं ताक बनवलंय, ते घेतलंय बाजाराला.
काय म्हणते?
अगं दह्याचं ताक बनवलंय.
ताक बनवलंय?
हो.
बरं बाय बरं.
अगं राधे, अगं तू काय काय घेतलं?
अगं मी काय घेणार, मी घेतलंय दूध आणि चालले बघ बाजाराला.
दूध घेतलंय?
मग काय?
मग त्यावर पदराचं ढाकण ठेवू म्हटलं.
का ग?
अगं म्हणजे काय, बाजारी चाललीस ना? ही बघ टवाल पोरं तुझ्या दुधाकडेच बघतायत बघ.
हो ग.
अगं मावशी काय म्हणतेस का?
मग काय, जिबल्या चाटतात, कधी येतील चाटून जातील तुला काय.
मावशी बाई कावत सुटले बघ बाई.
अगं म्हणतेस तर बाई घालते तर पदराचं झाकण.
काय ग तारा, तू काय घेतलं?
काय ग मावशी? मी घेतलं लोणी.
अगं तुझा लोणी आहे तरी कुठं ग? बाई बाई, लोण्याच्या गोल्याच घेतलंच वाटतं. बाई बाई सांभाळून घे हा.
हो मावशी.
ते बघ बाबा कसे बघतायत. अगं हो ते बघ, तुझ्या लोण्याकडे नजरच आहे तुझी. काय सांगतो लोण्याकडे कसं ते जपून घे बघ. झालं काय ग पप्पी?
काय ग मावशी?
अगं तू काय ग घेतलं?
अगं दही घेतले बघ.
दही घेतलंय?
हो ग.
अगं त्याच्याकडून वीज कुठून आलं?
अगं तिच्याकडून आणलं बघ आता, ती ढवलत होती.
ढवलत होती कोणाकडून ग?
शेजारची दीदी.
तिला ढवलायची सवय आहे बघ.
हो ग.
जाऊ दे, आता आलीस ना मग सर्वांना घेऊन टाक की.
आता कुठे घेऊन जाऊ?
ग पप्पी, अगं देऊन टाक ना सर्वांना. चल, काय नखरे करते नुसती. काय ग पोरीनो, अगं ही नवीन माणूस कोण आलाय ग?
काय ग? अगं बघ तरी हट्ट करत होती बघ, मग तिला पण घेऊन यायला लागलं.
काय ग छोटी, अगं काय घेतलंय? बाई बाई दूध घेतलं. मग बाजारी येणार ना, मग चल की. चला ग पोरीनो, चला माझ्या मागोमाग या. अगं काय ग राधे, अगं अशा थांबल्यात का ग? एक तर या म्हातारीची कंबर दुखते बघ. चला लवकर चला की.
थांबल्यात म्हणजे आम्हा साऱ्यांना विचारलं. आणि तुझं काय ग?
माझं काय?
अगं म्हणजे तू बाजाराला काय विकायला घेतलेस ते म्हणते.
अगं हे काय आणलं भरून?
अगं त्याच्यामध्ये आहे तरी काय?
बघायचंय तुला?
हो ग.
अगं बघायचं म्हणजे दाखव तर.
अगं दाखव काय सांगते बघ तुम्हाला. अगं पोरीनो मी घेतले बघ, एक फीट लांब, 2 मोठं रुंद,
काय ग मावशी, असं काय घेतलंय तरी काय?
अगं एक वीत लांब, दोन बोट रुंद, लाल भडक माल कडक पोरीला दाबून.
अगं मावशी, काय गं दाबायला सांगते?
पोरीनो.
अगं तू म्हणतेस दाबून बघ.
अगं पोरीनो, मी घेतलंय रताळ बघ.
अगं मावशी, रताळ?
आणि ही काय सर्व रताळीच आहे बघ.
ही रताळे आहे का ग?
अगं हा सारा मळा आहे ना माझा काय बघ, त्याच्यातून काढून उपटून घेतलंय बघ रताळी.
म्हणजे ही सर्व रताळे तुझे आहेत का?
अगं हे काय सर्व रताळी दिसतात ना तुला, इथं बारीक जाड बारीक जाड आहे सर्व.
काय ग मावशी, तुझी रताळी इकडे जाड आहेत आणि इकडे बारीक का ग?
पोरीचं लक्ष वेगळाच दिसतोय.
अगं लक्ष काय त्यात?
रताळी काय, रताळी काय वरती लागतात काय का?
अगं तुझी रताळी केवढी झालीत बघ आणि ती वरती झालेत.
अगं तिथं आलेच बघ, तिकडे पाणी जास्त पडतं ना, इकडे कमी पडतं, त्यामुळे तिकडे अस्सल झालेत रताळी आणि इकडे बारीक आले बघ.
हॅलो हॅलो, सुस्वागतम. आपल्या समोर सुरू असलेल्या या कार्यक्रमात.